ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
लाईट लागती, गटर होतंय, रस्ते होतात, हे सगळं करणारा माणूस आहे देवेंद्र फडणवीस. आपले त्यांच्या नेतृत्वात आपलं काम चाललंय, आपलं आता जी प्रगती चालली खरोखरच देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला पैसे देतात आणि आपले रस्त्याचे कामं, गटराची कामं, लाईटचं, कॅमेऱ्याची कामं, हे सगळं म्हणजे खरोखर सांगतो मी सगळ्या गोष्टीला साक्षीदार आहे. बाबांच्या बरोबर असताना बाबा फॉलोअप करतात, तसेच उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि अजितदादा सगळेच आपल्याला मदत करतात. त्यामुळं पार्टी म्हणून आपल्याला शंभर टक्के काम करायचं आहे, कुठेही चुकीचं काही करायचं नाही. आपल्याला बाबांचा आदेश आहे म्हणून अख्ख्या साताऱ्यात कुणी रॅली नाही काढली. बघा तुम्ही साताऱ्याची परिस्थिती सगळ्यांना माहीत असेल, कुणी साताऱ्यात स्वतःचे पॅम्पलेट वाटले नाहीत, कुणी पदयात्रा काढली नाही, पण आपलं विलासपूर गोळीबार मैदान हे आपलं एकत्र आहे. आपण इतक्या वर्ष म्हणजे नगरपालिकेचं इलेक्शन पुढं चाललंय, मागं चाललंय, पण आपण काम करायचं थांबत नाही. आपल्यासमोर कोण उभं राहणार आहे, काय उभं राहणार आहे हे जर टार्गेट नाही, आपल्याला काम करायचं आहे. आता नगरपालिकेचं इलेक्शन नाही, आमदारकीचं नाही, खासदारकीचं आहे. नरेंद्र मोदी साहेबांसाठी चारसो पार करायचं आहे. आणि नरेंद्र मोदींना का करायचं आहे, सगळ्यात मोठं काम केलं असेल राम मंदिरचं त्यांना केलंय. त्यामुळं माझ्यासारखा बी कार्यकर्ता नरेंद्र मोदी साहेबांना माझ्याकडनं सल्यूट होत आहे. एवढं मोठं चारशे वर्ष कुणी केलं नाही ते नरेंद्र मोदी साहेबांनी करून दाखवलेलं आहे. तिथून पुढं बी आपल्या भारताचा विकास कोण नरेंद्र मोदी, आपण उदयन महाराजांना मत दिलं म्हणजे नरेंद्र मोदींना दिलं, म्हणून आपण उदयन महाराजांसाठी सगळ्यांना काम करायचं आहे. त्यांचं कमळ चिन्ह आहे. आपण खूप ताकदीनं, मी आत्ताही आपण का मीटिंग बोलावली, उद्या सगळ्यांना निरोप देऊन, परवा दिवशी आपलं पदयात्रा आहे, उद्या निरोप देऊन आपण सगळ्यांना या पदयात्रेत जास्तीत जास्त पाचशे हजार महिला आणि मुलं, आम्ही सगळे ज्येष्ठ सगळी मिळून हजार एक महिला सगळ्या सातारकरांना आणि सगळ्या अख्ख्या साताऱ्यात कुणी नाही घेतली. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, मागे मी सांगितलं, मी आपण राम मंदिरच्या आरतीचा कार्यक्रम घेतला, सगळ्यात मोठा साताऱ्यात घेतला आणि सगळ्यांना माहिती आहे हीच कुणामुळं सगळीजण आपण एक आहे म्हणून आपण हे करतो. खूप ताकदीनं करायचंय. उद्या परवा दिवशी ऊन मी सकाळी घेणार होतो पण सकाळी नको म्हणले, बाबा आले तर बाबा येत्याल, उदयन महाराज जमले तर उदयन महाराज येत्याल पदयात्रेला, नाहीतर थोरल्या वहिनीसाहेब येत्याल, दमयंती राजे येत्याल, कुणीतरी एक जण येईल आपल्या पदयात्रेला. पण नाही कोणी आलं तरी आपण पदयात्रा चालू करायची. आपल्याला घर टू घर उदयन महाराजांना मत द्या, भाजपला मत द्या आणि नरेंद्र मोदींना मत द्या. आणि शिवेंद्र बाबांचा स्पष्ट भाषेत आरोप आपल्याला सांगणं आहे, म्हणजे आदेश आहे, या आदेश आपण पाळायला पाहिजे. जेव्हा आपला नेता सांगत असतो, मला तर स्वतःला खूप अडचणी येते, सगळ्यांना माहिती आहे, पण माझ्या नेत्यानं मला सांगितलं, माझा नेता माझ्या मागं उभा असतो, त्यामुळे नेत्याचं ऐकायला लागतं, म्हणून आपल्याला काम करायचं आहे. उदयन महाराजांना कुठल्याही आपल्या विलासपूरच्या गोळीबार असू दे, विलासपूर असू दे, इकडे इंदिरानगर असू दे, इकडे कोयना सोसायटी असू दे, आपल्या कुठल्याही बूथवर उदयन महाराज मायनस दिसता कामा नये, उदयन महाराज प्लस दिस दिसता काम आहे. तिथं जास्तीत जास्त लोकांना सांगा, बाबांसाठी काय कुठल्या गोष्टीला कोण नाराज असेल तर शिवेंद्र बाबाकडे बघून आणि कमळ चिन्हाकडे बघून कुणाची कशाची नाराजगी असते, आता नाराजगी सगळ्यांना सोडून दिली, म्हणजे स्वतः मी नाराज होतो पण मी बी नाराजगी सोडली. आपल्याला कमळ म्हणून उदयन महाराजांना मत द्यायचं आहे, म्हणून जास्तीत जास्त संख्येनं महिलांची संख्या सगळी जास्त पाहिजे, कारण की स्वतः वहिनीसाहेब आले तर वहिनीसाहेबांना लक्षात येऊ दे बाबा फिरोज पठाण, फिरोज पठाणचे आप्पा असू दे, आबा असू दे, सर्व ज्येष्ठ आणि तुमच्या सगळ्या महिलांची किती ताकद आहे या विलासपूरला आणि कुणाची ताकद किती आहे हे आपल्याला आपल्याला उदयन महाराजांसाठी दाखवायचे, म्हणजे त्यांचं इलेक्शन आहे म्हणून आपल्याला हे करायचं आहे. सगळ्यांना जास्तीत जास्त संख्येनं महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे कमळ चिन्ह सातारा जिल्ह्यात उभे आहेत. मी सर्व विलासपूर गोळीबारच्या नागरिकांना छोटंसं आवाहन करतो, महाराज साहेब आपले उभे आहेत, श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंचा त्यांना जाहीर पाठिंबा आणि पक्षातलं एकत्र पक्ष असल्यामुळं बाबांचा मनापासून पाठिंबा आणि बाबांच्या नेतृत्वात आम्ही वार्ड क्रमांक सतरामध्ये सर्व नागरिकांच्या वतीनं उद्या आम्ही शुक्रवारी रोजी सायंकाळी पाच वाजता हे उदयन महाराजांसाठी पदयात्रा ठेवली आहे. होम टू होम आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि जनजागृती अशी करणार आहे, लोकांपर्यंत आमचं कमळ हे आम्हाला पोहोचवायचं आहे. आणि सात तारखेला कमळाच्या बटनावर शिक्का मारून, कमळाचे बटन प्रेस करून उदयनराजेंना प्रचंड बहुमतानं विजय करायचे आहे. हे आमचं सगळ्यांचं विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिक, सर्व महिला, सर्व माझे युवक वर्ग, सर्व ज्येष्ठ यांचा एक मानस आहे. आणि उदयन महाराजांसाठी, उदयन महाराजांना निवडून आणण्यासाठी माझ्या विलासपूर गोळीबार मैदानच्या सर्व नागरिकांचा एक पाठिंबा म्हणून आणि महाराजांना जास्तीत जास्त मतं म्हणून आम्ही या भागातनं देणार आहे. आणि आमचे लाडके आमदार, माझे दैवत शिवेंद्रराजे भोसले यांचा आम्हाला आदेश आहे, आम्ही कुठलीही काही मागं पुढं न बघता उदयन महाराजांचा स्वतः मनापासून प्रचार करतोय. मला पुन्हा एकदा माझ्या विलासपूरच्या सर्व नागरिकांना सांगायचं आहे, पदयात्रेत शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता माझ्या ऑफिसपासून पदयात्रा आहे. आपण विलासपूरचे सर्व नागरिक या पदऱ्यात पदयात्रेत सामील व्हावं आणि उदयन महाराजांना प्रचंड बहुमतातून आपण विजय करायचा आहे म्हणून आपण या पदयात्रा केलेली आहे. शहरातली माझ्या खात्रीनुसार सगळ्यात मोठी पदयात्रा असेल. मी श्रीमंत छत्रपती उदयनराजेंसाठी आणि श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेसाठी ही पदयात्रा आमची आपण उद्या सगळ्यात मोठी, अख्ख्या सातारची सगळ्यात मोठी पदयात्रा असेल अशी मला खात्री आहे. आणि माझ्या विलासपूरचे सर्व नागरिक मला साथ देतील. उदयन महाराजांसाठी आम्ही उद्या परवा दिवशी शुक्रवारी पदयात्रा घेतली, सर्व नागरिक येणार आहेत. विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, आपल्या महाराजांसाठी, दोन्ही महाराजांसाठी, छत्रपती उदयनराजेंसाठी आपण पदयात्रा घेतोय. त्या पदयात्रेला सायंकाळी पाच वाजता शुक्रवारी तीन तारखेला आपण माझ्या ऑफिसला यावं, तिथून आपली पदयात्रा चालू होणार आहे. त्याचबरोबर आम्ही स्वतः हे पॅम्पलेट काढलेले आहेत. हे पॅम्पलेट प्रत्येक घराघरात जाऊन उदयन महाराजांचं चिन्ह कमळ चिन्ह आपलं आहे आणि कमळच्या बटनवर शिक्का मारून शिक्का मारून आणि मशीन प्रेस करून आपण कमळच्या चिन्हाला प्रचंड बहुमतानं विजय करा. सात तारखेला आपलं मतदान आहे, या मतदाना दिवशी आपण कमळाला मत द्यावं अशी माझी विलासपूर सर्व नागरिकांना विनंती.